नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठरा रुपयापासून पंचवीस रुपये किलोपर्यंत. मिरची हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकेचाळीस रुपयापासून पंचावन्न रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल सहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून तीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल तेवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चौवेचाळीस रुपयापासून सत्तर रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल सव्वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बत्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चोवीस रुपयापासून तीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल सव्वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचेचाळीस रुपयापासून साठ रुपये किलोपर्यंत. धन हलक्यात हलका माल तेहतीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चाळीस रुपयापासून पन्नास रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बारा रुपयापासून सतरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल दोनशे सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे साठ रुपयापासून सातशे चाळीस रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे चाळीस रुपयापासून पाचशे रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल दोनशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे साठ रुपयापासून आठशे सत्तर रुपये कॅरेट. दोडके हलक्यात हलका माल एकशे सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे साठ रुपयापासून सातशे ऐंशी रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल दोनशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे दहा रुपयापासून पाचशे पन्नास रुपये कॅरेट. शिमला मिरची हलक्यात हलका माल दोनशे सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे पन्नास रुपयापासून सातशे रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल शंभर रुपये ट्रे, चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे दहा रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकतीस रुपयापासून पस्तीस रुपये किलोपर्यंत. दुधी भोपळा हलक्यात हलका माल एकशे दहा रुपये चौदा नग, चांगल्यात चांगला माल एकशे सत्तर रुपयापासून दोनशे वीस रुपये चौदा नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.